शेतकरी मित्रांनो, फक्त 90 ते 95 दिवसामध्ये काढणीला येणारं आणि फेमस असं पांढऱ्या फुलांचं सोयाबीन, तर याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये या खरीपाच्या म्हणजेच पावसाळ्याच्या हंगामामध्ये सोयाबीन पीक हे करतच असतो आणि सोयाबीन पीक करत असताना इथून मागे आपण भरपूर साऱ्या व्हरायट्या तर यांची पेरणी करत आलेलो आहे. पण आज मी तुमच्यासमोर असं एक जबरदस्त पांढऱ्या फुलांचं रिसर्च केलेलं नवीन व्हरायटी बियाणं त्याची माहिती घेऊन आलेलो आहे आणि ते तुम्ही पेरणी केल्यानंतर फक्त 90 ते 95 दिवसामध्ये काढणीला येतं आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक 15 ते 16 क्विंटल उत्पादन हमखास देतं. मग नेमकी हे व्हरायटी सोयाबीनची पांढऱ्या फुलांची व्हरायटी आहे तरी कोणती, या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ही जी काही नवीन व्हरायटी सोयाबीनची मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे ती ही पांढऱ्या फुलांची. तर ह्या व्हरायटीचं नाव आहे यशोदा सीड्स कंपनीचं हनी बॅजर. व शेतकरी मित्रांनो, ही जबरदस्त आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक 15 ते 16 क्विंटल उत्पादन मिळवून देणारी व्हरायटी आहे. मग या सोयाबीनच्या व्हरायटीचं, विशेष करून पांढऱ्या फुलांच्या सोयाबीनच्या व्हरायटीचं वैशिष्ट्य, कालावधी, एकरी बियाणं आणि कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन आणि याचं खास वैशिष्ट्य आत्ताच सांगतो तुम्हाला. ह्या सोयाबीनची लागवड पेरणी केल्यानंतर प्रत्येक झाडाला बुडापासून तर शेंड्यापर्यंत 200 प्लस ते 250 शेंगा लागलेल्या बघायला मिळतात. मग नेमकी ही व्हरायटी आहे तरी कशी, ही संपूर्ण माहिती आता आपण सुरुवात करूया. तो लक्षात घ्या, यशोदा कंपनीचं हे जे काय हनी बॅजर हे जे पांढऱ्या फुलांची सोयाबीनची व्हरायटी आहे तर याचा कालावधी 90 ते 95 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणारं हे जबरदस्त सोयाबीन व्हरायटी वाण. आता याचं दुसरं खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर यशोदा सीडचं हे जे काही सोयाबीन आहे पांढऱ्या फुलांचं हनी बॅजर, तर याच्या प्रत्येक झाडाला बुडापासून तर शेंड्यापर्यंत 200 प्लस 250 शेंगा लागलेल्या बघायला मिळतात. 3 दाणे शेंगा जास्त प्रमाणे लागलेल्या बघायला मिळतात आणि विशेष म्हणजे टपोरे दाणे, त्यामुळे निश्चितच वजन भरघोस असं आपल्याला झालेलं बघायला मिळतं. विशेष म्हणजे हनी बॅजरचं अजून एक खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर टपोरीचं दाणे आहे, पण विशेष म्हणजे होतं काय, जास्त पाऊस कमी पाऊस तर यामध्ये तग धरणारी अशी ही जबरदस्त आणि महत्त्वाची व्हरायटी. त्याच्यानंतर हनी बॅजरचं एक खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर याची पाने मोठी रुंद असल्यामुळं अन्न ग्रहण करण्याची संख्या जास्त प्रमाणे आणि उत्पादन जास्त प्रमाणे झालं बघायला मिळतं. विशेष म्हणजे याची आपण लागवड पेरणी कोणत्या जमिनीमध्ये करू शकतो, तर हलक्या आणि भारी जमिनीमध्ये याची लागवड पेरणी करू शकतो. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, याचा अजून एक खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपण पाहत आलेलो आहे की सोयाबीन लागवड पेरणी केल्यानंतर येलो मोझॅक व्हायरस हा जास्त प्रमाणात येतो, तर यामुळे उत्पादन घटतं. पण ही जी काय पांढऱ्या फुलांची रिसर्च केलेली यशोदाने व्हरायटी आहे ना हनी बॅजर, याला अतिशय जबरदस्त कोणत्याही प्रकारचा रोग येत नाही. येलो मोझॅक व्हायरस तर हा अजिबात येत नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय होतं की आपण जे काही सोयाबीन पिकाची पेरणी लागवड केल्यानंतर जो कालावधी येतो हार्वेस्टिंगचा, तर यावेळेस काय होतं की ऊन जास्त प्रमाणे असतं किंवा जे शेंगा आहेत तर ह्या तडकण्याचं प्रमाण जास्त होतं, परिणामी जे काही दाणे तर हे गळतात. पण अजिबात या पांढऱ्या फुलांच्या रिसर्च केलेल्या सोयाबीनच्या व्हरायटीला म्हणजे यशोदाच्या हनी बॅजर व्हरायटीला हे अजिबात नाही, एकही शेंग तुमची तडकत नाही आणि विशेष म्हणजे संपूर्ण 100% उत्पादन आपल्याला झालेलं बघायला मिळतं. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही यशोदा सीडची हनी बॅजर ही जी काही व्हरायटी आहे तर याची आपण लागवड जी करतो तर महाराष्ट्र राज्य असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, तेलंगणा असेल यांसारख्या देखील राज्यांना शिफारस केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आतापर्यंत मार्केटमध्ये कुणी नाही आणलं तर ते यशोदा सीड्सने आणलंय पांढऱ्या फुलांचं सोयाबीन. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीन शेती करत असताना इथून मागे भरपूर साऱ्या व्हरायट्या यांची लागवड पेरणी केलेली आहे आणि या सोयाबीनचं भरघोस उत्पादन काढण्यासाठी नियोजन केलेलं आहे. पण होतो काय, अवकाळी असेल, गारपीट असेल, पूर परिस्थिती असेल, त्याचबरोबर एका महिन्यात पाऊस येतो तर दुसऱ्या महिन्यात पाऊस नाही, दुष्काळ देखील अशा पद्धतीचं नियोजन असतं. पण तुम्ही जर ह्या पांढऱ्या फुलांची रिसर्च केलेली व्हरायटी म्हणजे यशोदाची हनी बॅजर या व्हरायटीची लागवड पेरणी करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्हाला भरघोस उत्पादन मिळतं. आता याचं एकरी बियाणं आहे तरी किती, तर पेरणीसाठी लागते आपल्याला फक्त 25 किलो आणि विशेष म्हणजे 100% उताराची गॅरंटी झालेली बघायला मिळते. ज्या वेळेस तुम्ही हे जे काय हनी बॅजर आहे याची लागवड पेरणी करणार आहोत तर त्यावेळेस लागवड पेरणी झाल्यानंतर ह्या झाडाला फुटवे रेकॉर्ड फळफांद्या जास्त प्रमाणे लागलेल्या बघायला मिळतात आणि जी पांढरी फुलं लागतात ना 100% यांचं शेंगाळमध्ये रूपांतर होतं. आणि एकंदरीत या झाडाची उंची तुम्हाला सांगायची झाली तर 3 ते 3.5 फूट उंच असं वाढणारं झाड आहे आणि पसरट आणि फुटवे रेकॉर्ड ब्रेक लागलेली आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. त्यामुळं फुलं जी पांढरी फुलं जास्त प्रमाणात लागतात आणि फुलांचं प्रमाण शेंगामध्ये होऊन एका एका झाडाला 200 प्लस ते 250 शेंगा लागलेल्या बघायला मिळतात. वजनदार टपोरे दाणे झालेले बघायला मिळतात. आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ह्या व्हरायटीचं एकरी उत्पादन आपल्याला 15 ते 16 क्विंटल होतं, पण कसं होणार आहे? लागवड पेरणी करते वेळी आपल्याला काय करायचं आहे, NPK खताची मात्रा द्यायची. कोणती? 10-26-26 असेल किंवा 14-35-14 असेल, हे खत आपल्याला पेरणीसोबत देणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस फुटवा निघायचा आहे, फुलकळी निघायची, त्यावेळेस काय करायचं आहे, ॲमिनो फुलविक असणारं टॉनिक, त्याचबरोबर आपल्याला वरून खतही एखादं फवारणी करायचं आहे, जसं 12-61 फवारणी केली असता जबरदस्त फुटवे लागलेले बघायला मिळतात. त्यानंतर विशेष म्हणजे तुम्हाला जे इसाबिन असेल, फंटॅक प्लस असेल, या देखील टॉनिकची फवारणी करायची. त्यानंतर विशेष म्हणजे आपल्याला जी अळी असेल याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी बॅराझाईड असेल याची फवारणी करायची, प्रोक्लेम असेल याची देखील फवारणी करायची. शेंगा फुगवणीच्या काळात 05234 या खताची मात्रा देणं तितकंच महत्त्वाचं ठरतं आणि रेकॉर्ड ब्रेक एकरी 15 ते 16 क्विंटल अशा पद्धतीने उत्पादन मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या पावसाळ्यामध्ये खरीपाच्या हंगामामध्ये लवकर काढणीला येणाऱ्या सोयाबीनच्या व्हरायटीची माहिती मी तुमच्यासमोर सांगितली आणि विशेष म्हणजे पांढऱ्या फुलांची ही व्हरायटी आहे तरी एकदा लावायला अजिबात विसरायचं नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. मग तुम्ही महाराष्ट्र राज्यातून व्हिडिओ पाहत असाल, मध्य प्रदेशमधून पाहत असाल, गुजरातमधून पाहत असाल, तेलंगणामधून पाहत असाल, कुठूनही आपली व्हिडिओ ही पाहत असाल तर शेअर करायला विसरायचं नाही. आणि शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला ह्या बियाण्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवर मी काही नंबर दिला यावर नक्की तुम्ही फोन करू शकता. धन्यवाद. जय जवान, जय किसान.